प्रेमासाठी जीव दिला. एक मुलगा आणि एक मुलगी बाईकवरून जात होते. मुलगा खूप वेगाने बाईक चालवत होता. मुलगी घाबरली आणि मुलाला हळू बाईक चालवायला सांगितले. तर मुलगा म्हणाला, मला बोल, मी तुझ्यावर प्रेम करते. मुलगी, मला तू आवडतेस, मी तुझ्यावर प्रेम करते, आता गाडी हळू चालव. मुलगा, आता मला तुझ्या मिठीत घे. मुलीने त्याला मिठीत धरले आणि म्हणाली, आता बाईक हळू चालव. मुलगा म्हणाला, आता माझे हेल्मेट काढ. मुलीने हेल्मेट काढले. तेव्हा मुलगा म्हणाला, आता तू हेल्मेट घाल. मुलीने हेल्मेट घातले आणि म्हणाली, आता हळू चालव. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात बातमी आली की मुलाचा मृत्यू झाला आणि मुलगी हेल्मेटमुळे वाचली. बाईकचे ब्रेक निकामी झाल्याचे मुलाला माहीत असल्याने त्याने मुलीला हेल्मेट घालायला लावले. त्या मुलाची इच्छा होती की मला काहीही व्हावे, पण माझ्या प्रेयसीला काहीही होऊ नये. मित्रांनो, याला म्हणतात खरे प्रेम. पण आजकाल लोकांनी प्रेमाला धंदा बनवलाय. फक्त शरीराशी खेळण्याची हौस भागवण्यासाठी ते प्रेम करत आहेत. आज तिच्याशी आणि उद्या दुसऱ्याशी. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि नेहमी हसत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुमचा दिवस शुभ असो.